तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चढ्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधत अंबरनाथ पश्चिम खामकरवाडीत आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या नामफलकाचं उद्घाटन करण्यात आलं असून या निमित्ताने भव्य रॅलीही काढण्यात आली होती. केवळ भारतातच नाही तर जगातील अनेक देशांमध्ये आदिवासी समाजाचे लोक राहतात, ज्यांची जीवनशैली, खाण्याच्या सवयी आणि चालीरीती सामान्य लोकांपेक्षा भिन्न आहेत. समाजाच्या मुख्य प्रवाहापासून तुटल्यामुळं आदिवासी समाज आजही मागासलेला आहे. त्यामुळेच भारतासह अनेक देशांमध्ये त्यांच्या उन्नतीसाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्यांच्या हक्काकडे लक्ष वेधण्यासाठी आज 9 ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिवस साजरा केला गेला. या निमित्ताने अंबरनाथ तालुक्यातही जागतिक आदिवासी दिवस साजरा करण्यात आला असून अंबरनाथ पश्चिम खामकरवाडी ते तहसील कार्यालय अशी भव्य रॅली काढण्यात आली होती. यावेळी आदिवासी बांधव पारंपरिक वेशभूषेत ढोल ताशांच्या गजरात आदिवासी नृत्य करत रॅलीत सहभागी झाले होते.
जागतिक आदिवासी दिन हा संपूर्ण जगामध्ये साजरा केला जातो. संपूर्ण जगामध्ये संयुक्त राष्ट्रसंघाची एक बैठक झाली. 1982पासून संयुक्त आदिवासी संघाच्या संपूर्ण जगामध्ये एक बैठका होत होत्या आणि संयुक्त राष्ट्रसंघाने 9 ऑगस्ट शेवटची सभा 9 ऑगस्ट 1994मध्ये झाली आणि तेव्हापासून संयुक्त राष्ट्रसंघाने आदिवासींचे हक्क, अधिकार आणि आदिवासींचे संस्कृती त्यासाठी 9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन घोषित केला, निश्चित केला आणि तेव्हापासून संपूर्ण जगामध्ये हा आदिवासी दिन साजरा होत आहे. आणि त्या निमित्ताने आम्ही या अंबरनाथ शहरामध्ये अनेक वर्षापासून हा जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात आम्ही साजरा करत असतो. आमची आदिवासी संस्कृती, आमचं जल जंगल जमिनीवरचे अधिकार किंवा 9 ऑगस्टला जागतिक आदिवासी दिन सुट्टी मिळावी यासाठी आम्ही आताच निवेदन दिलेलं आहे तहसीलदार साहेबांना. त्यानुसार हा आदिवासी दिन आम्ही मोठ्या उत्साहात आमची संस्कृती जपण्यासाठी, आमचे हक्क अधिकार जपण्यासाठी आम्ही मोठ्या उत्साहात साजरा करत असतो.
मी प्रतीक्षा प्रदीप घिजे.
एक बिरसा ब्रिगेड मातृशक्ती प्रमुख, मुरबाड तालुका तसेच ठाणे जिल्हा. जागतिक आदिवासी दिन हा पूर्ण भारत वर्षातला आदिवासी दिन म्हणून साजरा केला जातो. हा आदिवासी दिन पूर्ण जागतिक स्तरावर साजरा होतोच, पण त्याच्यासाठी सरकारने आम्हाला सार्वजनिक सुट्टी जाहीर करावी असं आवाहन मी संपूर्ण आपल्या भारत देशातील जे आदिवासी भाग विभाग आहेत त्यांच्यातर्फे मी सरकारला एवढंच निवेदन देते की आमची ही सार्वजनिक सुट्टी तुम्ही ती जाहीर करावी आणि आमच्या आदिवासी सणाला जे आपण इतर सण साजरे करतो, प्रत्येक समाजाचे सण साजरे केले जातात, त्याप्रमाणे आदिवासी सण हा आम्हाला आमच्या उत्स्फूर्ततेने साजरा करता यावा यासाठी ही सुट्टी आम्हाला सार्वजनिकप्रमाणे मिळावी हे निवेदन आम्ही सरकारपर्यंत पोहोचवू इच्छितो. नमस्कार.
या निमित्ताने एकत्र आलेल्या आदिवासी बांधवांनी तहसीलदारांना निवेदन दिले आहे. तर या निवेदनात आपल्या विविध समस्या आणि विशेष म्हणजे 9 ऑगस्ट या जागतिक आदिवासी दिनाला सुट्टी जाहीर करावी, जेणेकरून आदिवासी बांधव हा सण आणखी जोमाने साजरा करतील, अशी प्रमुख मागणी करत सरकारचं लक्ष वेधलं आहे.
आज 9 ऑगस्ट औद्योगिक क्रांती दिवस, आदिवासी क्रांती दिवस म्हणून साजरा केला जातो. हा 9 ऑगस्ट सर्व आदिवासी समाज बांधवांना आनंदाचा आणि उत्सवाचा दिवस असतो. सगळ्यांसाठी दिवाळी, दसरा हे सण सगळे साजरी करतात, पण आदिवासी बांधवांसाठी हा 9 ऑगस्ट अतिशय छान आणि उत्कृष्टपणे साजरी केला जातो. त्यांचे सण, संस्कृती, त्यांचे वेशभूषा, त्यांचे राहणीमान हे सगळे ह्या 9 ऑगस्ट रोजी हे त्यांचे साजरे करत असतात. त्यामुळे 9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन म्हणून सरकारने आम्हा सर्व आदिवासी बांधवांसाठी जाहीर सुट्टी जाहीर करावी ही नम्र विनंती. तसेच आजचा दिवस हा आमचा आदिवाशांचा हक्काचा दिवस आणि गाणी, नाच, नृत्य, तर्फा या याच्यावर आम्ही आदिवासी पूर्ण आनंद साजरा करत असतो. झेंडे हातात घेऊन गाणी गाऊन उत्साह साजरी आमचा झालेला असतो आणि सगळा समाज एकत्र आल्यानंतर हा एकमेकांच्या भेटीगाठी होतात आणि हाच आमचा खरा समाजाचा आदिवासी दिन म्हणून हा आम्ही 9 ऑगस्ट साजरी करत असतो. जय आदिवासी, जय बिरसा, जय राघोजी.
राघोजी भांगरे आदिवासी समाज मंडळ यांच्यातर्फे मातृशक्ती म्हणून मी बोलत आहे. आम्ही सर्व भारतीय मूळ निवासी आहोत आणि आमच्या सुट्टी जाहीर होण्यासाठी संपूर्ण भारतातून ही सुट्टी जाहीर व्हावी असं मी सर्व महिलांतर्फे, सर्व आदिवासी बांधवांतर्फे तुमच्यामार्फत सरकारला विनंती करत आहे, आव्हान करत आहे. आणि ही सुट्टी आमच्या हक्काची आणि ती तुम्ही द्यावीच आणि आम्हाला मिळालीच पाहिजे, ही नम्र विनंती.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.